तोडून दिलं होतं पण ती कानागिरा असे भेटले ना तुम्हाला सांगते कॉन्ट्रॅक्टदार त्यांनी एवढं भारी काम केलं आमचा माणूस तर ठिकाण आहे एवरा आत पण एकदम फस्ट क्लास बांधला उभा आता आहे ना मा रवांचं तडपणच कमी झालं पुढे गेले काय नाही ह का काय काय करतो काय करतो ते अहो काय नाही तयारी केली कपडे तरी केले हा दोघ्याकडून तिथंच घालून घेतले कपडे आणि शोभला पाहिजे आपला बंगला झाला माणसले भारी पाहिली तुम्ही कॉन्ट्रॅक्टदार कॉन्ट्रॅक्टदार एवढे भारी पाहिले ना तुम्ही तुम्हाला सांगते खर्च सुद्धा कलर इकडे आहे ना किती भारी आले अरे ते कार कुठले मग माहिती का आपल्या महाराष्ट्र नाही कलर आवडला तुम्हाला मालाला लाल काळा नारंगी काळा तुला सॅम्पल लावता ताक लाग त्या दिवशी आवडतो तुम्ही ओके म्हणली त्याच्यामुळे मी खरेदी केलं एवढं एकदम मस्त घ्या सगळ्यात महत्वाचं आहे ना, ना, ना आता मी ना संध्याकाळी कार्यक्रम येतो तिथं त्या कार्यक्रमाला चाललो आणि रात्री तिथं कीर्तन पण आहे मग कीर्तन आटोपल्यावर बरे खराब आहे तो खराब रास्त मला गाडी चालवायची तकलीफ होती हाच्याच बा रात्री जर लावला दिसत नाही अलग लक्ष मी एखाद्या वेळेस आहे ना सकाळी म्हणजे मुक्काम करेल तिकड तू चांगलं लक्ष ठेव इकडं आता मुक्कामी नाही ना कीर्तन ऐकायचंय ना मला तुम्ही नाव द्या आता काय देवाच मला म्हणजे आलो तर रात्री बारा एक येईल मी तर मग झोपून गेल तिकडेच तिथं मित्रा कस आले आता शिरप्या नाही का म्हणजे शिर्प्याचे घरी काय मग त्यांनी कीर्तन ठेवले कीर्तन ठेवलं त्यांनी आपल्या सारख्या बंगला मानला कीर्तन करायला लागला नाही त्यांनी कीर्तन ठेवलं जागरण जागरण गोंधळा तुला काय वाटतं थोडी कमी आहे का तो हा मग ना त्याला अध्यात्माचा पुरावा आहे विठ्ठल खंडू दुजा नाही म्हणून म्हणजे विठ्ठलाची भक्ती आणि खंडेरावची भक्ती एकच अवतार आहे दोघांचा आलं लक्षात बरं आता आहे ना बाकीचं उद्या बोलून सगळं एकदा तू असं तुम्ही जेवण जेवण करा मग का मी काय सायपाला फक्त यायचे दोन वर्ष सांगितले आलं तर येईल मी तर मग मी कीर्तन आटोपलं का यायचं असलं का फोन करील तुमच कस आहे आले का शांती मी सायपाल राहणार नाही अरे नाही ना जेवण बी तिकडच आहे ना आता तू आपल्या जुन्या घरातच झोपशील ना

तुम्हाला लेख असतं झालाय तुमच्या रूम घेऊन म्हणजे इडं आमचं मा घर वर वावरात म्हणून मी तुमचा रूम इड जवळच्या जवळ लक्ष राहील म्हणून घेतला नाही घेतला मग मी दिलाच ना पण मी काय काय मला भाडं देऊ नका काय बरं तुमचं भाडं का ठेवायचं नाही नका देऊ हा मी देणार आहे ना पण नका मी म्हणतो ना नका नाही नाही माझा एवढा मोठा बांगला झाला मी काल येणार तुमचं भाडं काल ठेवू मी नाही नका देऊ नका नाही भाई मला नको मानावर आलं तर मशी काल त्या बाबरावचं भाडं मॅडम तुम्ही आज काय करता काय भाडं हो देऊच नका मला

काही तमाशा बर काही ते वाढेल बरं कायची जाते किती संशय राहतो काहीच नको बाबरा आणि मी ना या बाई दोन महिन्याचं माझं बांधकाम राहिले फक्त दोन महिन्याचं दोन महिने दोन महिने मी तुमच्यात कशी तरी काढणार आहे तुमचा हा पहिला टाईम आहे म्हणून तुम्हाला माफ करते मी तर तुम्हाला नाही सोडलं

बाई बकुळा बाई बरं झालं तुम्ही आले तुम्ही आल्या नसत्या तर या बाबाने काय केला आवो माय बाईकू घरी नाही म्हणू हे पिठाचा डबा तुम्हाला घ्या तिचा पावडर चढावा घ्या तुम्हाला पावडर ला म्हणले बाबा आणि ती का काय झालं घरी लिहा सुद्धा दिल्लीवर आले हो ती मागत होती म्हणलं माय बायको लिहा होत्या मागत होती म्हणजे मी का पीठ मागितलं हा खोट नको बोलू तुम्हाला सांगते मला बघा साखर द्या तेल द्या बाई काय तमाशा तुम्ही ना खोट नको बोलू त्या बाई बार, बार, बार बार, बार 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 या घरा गोळा आमचं बंगलाच काम चालू थोडी फजिती झाली मग पीठ द्या साखर द्या तुम्हाला घरात या तुम्ही आखा भरले मानावर सगळं आणून काय नाही घरात आले बाय परत सोपाय शेटी बघा ना भरला कोणी भर तुमच्या सारखं नाही तो बारा लाखाचा बंगला उभा केला आम्ही तुमच्या सारखं नाहीये हा तुम्ही काय पिठात किंमत करताय का आमची हा ती बघ माझी आपल्या घरात राहू ती तुम्हाला सांगते मा हात धरून वाढला होता माहिती का हा म्हण घरात

तुम्हाला कळत नाही ना हे बा या अचानक माकुड उघड राहिले आणि बस केन घुसलं बाई हा माझं जागा दिसली मग घुसलो तुम्ही फक्त जागा पाहते एवढी एवढे जागा असली बरं तुम्ही तिथं हा बाई मी काय मला ते तिथे डोळा लागत चालला होता आणि या आलो ना बाई हे बाबरा बघ मला माहिती बाई शांत तू नाही तशी पण हा माणूस ना लय कारण काय येणार एक बाई नाही सोडली मला नव्हतं काय निर्माण पाहिलं नाही का तुम्हाला ती आई बाई चांगली म्हणून तिची परिस्थिती नाही म्हणून पेट लागत बांगल्या बांधकाय ति मला काय द्या काय म्हणले मी आता डबा डबा म्हणजे तुम्हाला सांगत मला म्हणत तेल देतो मला चोळायला म्हणले काल तेल नाही लागत मला हा बाई चांगला माणूस आहे दोन महिने राहिले ग आपल्याला डाबा घेऊन जावं मानावर राहिला फक्त तिकड रस्त्यावर राहिले असते ते बरं झालं असतो मला मला काय म्हणलं माहितीये का शांते एक रुपया नको देऊ भाड्याचा का घरात चाल मग असं ए बाबा म्हणले मी काल तो भाडं ठेवू करीन म्हणले मी तुम्ही लाच घातली आता एवढी एकच मैत्री नव्हती हो मला तुम्ही ती सुद्धा तोरडी माहिती का वागण्यामुळं आणि आता मग तू भाडं देत नाही हा बाय काय माणूस असेल काय पाहिलं का तुमच्या देखत पाहिले ना तुम्ही चालतो टाळ चुळ येते चला घरा पाहिलं घरामध्ये हा शांतता लावून घ्या गाई ताई बघू आता तुम्ही लोक भाई दोन महिन्यासाठी ना लोकला तुमच्या ना, ना यो माणूस येतो बसतो माहितीये का हो भाई काय तमाशा झाला हा जर पाहिला असतो कवानी कचडू मी बसेल कवानी कच येऊ ना माझं बसला घा भरली ना अजून माही गडधड जाईना आई नको गेवा कवा रे एवढे दोन महिने जातील रे पांडुरंगा एवढा मोठा बांगला बांधला आणि काही या दोडाचं थबाड पाहिलं दोन आठ आठ महिने झाले तसे राहिले नको ग बाई मला एवढी त्यांना आता पहिलं घरी पहिलं सांगून देते वाटत दोन महिन्यासाठी दुसरी करू बा म्हणत पण इडा नकोच आता